नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. आपण आज बदलापूरमध्ये आहोत आणि बदलापूरमध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि त्यामध्येच आपण आज भेटणार आहोत नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीकडून रुचिता राजेंद्र घोरपडे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं वास्तविक स्त्री म्हटलं की पहिलं जर कोणी शिक्षण देत असेल तर ती आपली आई, नंतर सावित्रीबाई फुले यांचं नाव आवर्जून सर्वांचं येतं, कारण त्यांनी तर शिक्षण हे आपल्या स्त्रियांना पुढे आणण्यासाठी केलं. आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सुद्धा स्त्रियांवरती आणि त्यांना एक विश्वास आहे की त्यांनी विश्वास सार्थ करून दाखवला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्यासुद्धा टीममध्ये पाहिलं IAS IPS अधिकारी जे आहेत ते सुद्धा महिला आहेत, एक विश्वास महिलावरती. तसाच काय विश्वास आमदार किसन कथोरे साहेब यांनी बदलापूरमध्ये या महिलांच्यावरती ठेवलेल्या आहेत. बऱ्याचशाच महिला उमेदवारसुद्धा आहेत आणि ते कशा पद्धतीने काम करतात आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि बदलापूरकरांच्या खास अपेक्षा आहेत. का नाही असणार अपेक्षा? अपेक्षा अशा आहेत की भविष्यामध्ये काय बदलापूर आहे, कसं आहे आणि पूर्वीचं बदलापूर त्यांच्याकडून आपण सर्व जाणून घेऊया. ताई, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत. आणि मला सांगा की बदलापूरमध्ये पूर्वी 2005चं जो पाणी झालं होतं आणि त्याच्यानंतरचं बदलापूर आणि आत्ताचं.
2005ला बदलापूर हे एक गावासारखं स्वरूप होतं. 2005मध्ये विकास आराखडा तेव्हा मंजूर झालेला नव्हता, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट खूप स्लो होत होती. त्याच्यानंतर 2005ला आमची पहिली निवडणूक झाली. 2005ला मी आणि राजेंद्र घोरपडे सर आम्ही पहिल्यांदा नगरसेवक बनलो आणि तेव्हापासून आमचा हा राजकीय प्रवास चालू झाला. सर तर तसे त्याच्या आधी 12 ते 15 वर्षापासून ते काम करत आलेलेच आहेत समाजसेवेचं. 2005 साली ऑफिशियली त्यांना एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा चेहरा समोर आला, त्यांच्याबरोबर माझा पण समोर आला आणि तेव्हापासून आम्ही दोघांनी काम करायला सुरुवात केली. आणि तेव्हापासून जो विभागाचा आम्ही विकास चालू केला तो आजतागायत तुम्ही बघाल तर बदलापूरमध्ये नंबर 1चा आमचा प्रभाग बनला आहे. एक पूर्ण बदलापूरसाठी रोल मॉडेल म्हणून आमचा प्रभाग नावाजला जातो. इतकं स्वरूप आम्ही त्याचं बदललं आहे.
बदलापूरमध्ये आता तुम्ही तुमचा वार्ड सोडून संपूर्ण बदलापूरची जिम्मेदारी तुमच्यावरती येणार आहेत आणि म्हणून तुमच्यावरती जिम्मेदारी खास करून महिला, नवीन तरुण वर्ग, तरुणाई हे तुमच्याकडे पाहते, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
महिलांसाठी तर मी 2005पासूनच काम करत आलेली आहे. जेव्हा मी पहिल्यांदा नगरसेवक झाली तेव्हा मी बचत गट बनवायला सुरुवात केली. आज तेव्हापासून बचत गट जे बनवलेत त्यातले काही बचत गट अजूनही त्या स्थितीत व्यवस्थित आणि व्यवस्थित त्यांचा सगळा व्यवहार चालू आहे. ते गृहउद्योग करत आहेत. माझा सगळ्यात पहिला बचत गट म्हणजे साई ज्योती महिला बचत गट, दुसरा आहे यशोधन महिला बचत गट. हे बचत गट तर आज 1-1 लाख डिस्ट्रीब्यूट करतात, म्हणजे ग्रुपमधून. इतकं त्यांचं म्हणजे ह्याच्यामध्ये बचत झालेली आहे ग्रुपमध्ये. आणि ह्या बचत गटाच्या महिला इतक्या ॲक्टिव्ह आहेत की वेगवेगळे गृहउद्योग त्यांनी करत, पोळी भाजी केंद्र असो, मेणबत्तीचा कारखाना असो, तसेच स्टॉल्स लावणं असो, काय एका यशोधन महिला बचत गटातल्या महिला तर माझ्या इंजिनियर बनल्या, मी सांगायला आवडेल.
अरे वा.
कारण काय, अंबरनाथमधली एक कंपनी होती जी एक महिलाच चालवत होती.
अच्छा.
त्या कंपनीमध्ये लिफ्टचे पॅनल बनवायचं काम चालू होतं आणि त्या लिफ्टच्या पॅनल बनवायच्या याच्यामध्ये बऱ्याच महिलांनी जाऊन बघितलं. जवळजवळ महिनाभर महिला जात होत्या, जायच्या, परत कोणी जात नव्हतं. असं सतत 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 ह्या ज्या महिला आहेत माझ्या 4 बचत गटातल्या, त्या सगळ्यात शेवटी गेल्या. त्यांना नंतर शेवटी एंट्रीच मिळत नव्हती की नाही तुम्ही येता इथे आमचा वेळ फुकट घालवता आणि परत तो काय कोणी येत नाही, प्रशिक्षण घ्यायला पण कोणी येत नाही.
अच्छा.
पण त्या महिलांनी जिद्द केली, 1-2 महिन्याचं ट्रेनिंग घेतलं तिथे आणि लिफ्टचं पॅनल बनवायचं काम त्यांनी सुरू केलं. आज ज्या ऑटो लिफ्ट असतात बघा, ज्याचा दरवाजा ऑटो बंद होतो आणि उघडतो, त्या लिफ्टचे पॅनल बनवायचं काम त्या महिलांनी केलं. 2 वर्ष खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर जशी रिक्वायरमेंट कमी होत गेली, त्या कंपनीचं प्रोडक्शन थोडं कमी झालं, त्याच्यामुळे मग ते काम मागे गेलं. पण 2 वर्षामध्ये माझ्या महिला इंजिनियर झाल्या असं मला सांगायला अभिमानाने आवडेल. इतकं म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी मी खूप भर दिला. त्याच्यानंतर मी मग हळूहळू गृहउद्योग, लघुउद्योग करणाऱ्या महिलांसाठी मी बचत गट तयार करायला सांगितले. उद्योजिकांचे ग्रुप बनवले. माझा एक उद्योजिकांचा ग्रुप आहे सगळ्यात पहिला म्हणजे उद्योगशक्ती, ज्याला 500 महिला मला जॉईन झालेल्या आहेत. आणि दुसरा आहे नारी उन्नती, त्या ग्रुपला 200 महिला जॉईन झालेल्या आहेत. तर सांगायला अभिमान वाटतो की ह्या महिला पण खूप कष्टाळू आहेत. आज सर्वसामान्य महिला जी स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, जिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतःची ओळख समाजापुढे करायची आहे, पण त्या ओळख करण्यासाठी तिला रस्ता समजत नव्हता की मी प्लॅटफॉर्म कुठला निवडू. आज रस्त्यावर उभं राहून तिला आपले प्रोडक्ट विकायचे झाले तर ते कठीण होतं, कारण काय सर्वसामान्य महिला असते, कधी घरातून बाहेर पडलेली नसते. पण अशा महिलांना आम्ही पहिल्यांदा प्लॅटफॉर्म देतो की तू आमच्या ग्रुपला जॉईन हो, आणि चार्जेस पण एकदम मिनिमम असतात. आम्ही असे नाही की 2-2 हजार 3-3 हजार भाडं घेऊन त्यांना स्टॉल लावायला जातो. मिनिमम 200 ते 300 रुपये भाडं घेतो, जे टेबल खुर्चीचा खर्च निघेल.
अच्छा.
आणि कारण का स्वावलंबी बनवायचं आपल्याला महिलांना, पूर्णच फुकट दिलं तर मग त्यांना त्याचं गांभीर्य पण राहिलं पाहिजे. स्वतःच्या खिशातून पण थोडासा पैसा त्यांना गुंतवावा लागला तर त्यांनाही कळतं ना, हे जेवढे गुंतवलेले ते आपल्याला परत मिळवायचे. ही भावना महिलांच्या मनात आली पाहिजे. मी हे बघा, आपण मदत करू शकतो पैशाने, किती दिवस करणार?
1 ते 2 दिवस.
1 दिवस करणार, 2 दिवस करणार, 10 दिवस करणार, पण तिला तिची ओळख जर समाजापुढे आणायची असेल तर ती आपण कशी आणणार? तर ती आपण ह्या मार्गाने आणणार.
स्वतःच्या पायावर.
असं आहे. म्हणजे जर ती स्वतः, मग ती स्वावलंबी बनेल की नाही, मी स्वतः माझ्या कुटुंबासाठी काहीतरी करते, ही भावना तिच्या, म्हणजे शेवटी मदत ही मागण्यासाठी पण त्या महिलेला कधीतरी नंतर तिचं मन पण खातं, अरे किती दिवस आपण पैसे मागायचे, किती दिवस आपण मदत मागायची, त्यापेक्षा तू बाबा तू स्वतःच्या पायावर उभी राहा, स्वतःच्या इन्कम. आज आता आपण ज्या घरात बसलो आहे त्या घरातली पण एक माझी भगिनी आहे पूनम म्हणून, पूनम इकडे, ती स्वतःसुद्धा तिचे घरगुती प्रॉडक्ट्स बनवायचे बिझनेस आहे, म्हणजे दिवाळीचे फराळ असो इतर सगळ्या, तर ती खूप छान तिचा बिझनेस चाललेला आहे. ही त्या आपल्या उद्योगशक्ती ग्रुपला जॉईंड आहे आणि कमिटी मेंबर्स पण आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही जे जे आत्तापर्यंत उपक्रम चालू केलेत, म्हणजे महिलांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करत आलेलो आहे. तर त्याच्यासाठी मी आज खूप सक्सेसफुल आहे आणि मला समाधान आहे की मी महिलांसाठी काहीतरी करते आहे एक महिला म्हणून.
नक्कीच महिलांचा पण विषय झाला. आता आपण शिक्षण जर पाहिलं तर शिक्षणामध्ये कॉलेजेस आहेत बदलापूरमध्ये, शाळा ज्या आहेत. आता येत्या काळामध्ये जसा क्राऊड वाढला आहे, जसं पब्लिक जास्त वाढले, तसं शाळा कॉलेजसुद्धा अपुरे पडणार किंवा शाळा कॉलेजेसमध्ये काय भविष्यात तुमचं काय विजन असणार आहे या संदर्भात?
शाळा कॉलेजेस आपल्या इथे आहेत, बऱ्यापैकी आहेत, पण त्याचा दर्जा वाढवणं गरजेचं आहे. आता इंजिनिअरिंग कॉलेजेसपासून आपल्या बदलापूरमध्ये कॉलेजेस आहेत, पण कसं असतं कधीकधी एक विचार वेगळे असतात लोकांचे. आता बदलापूरमध्ये राहून पण जर मुलांना शिकायचं झालं तर मुलं शिकू शकतात, किंवा बाहेर जाऊन शिकायचं झालं तरीही शिकून, मुलांची शिकण्याची जिद्द पाहिजे. आज आपल्या इथे कान्होर येथे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत. आता माझ्याच प्रभागामध्ये सायन्स कॉलेज आहेत, वुमन्स कॉलेज आहेत. म्हणजे ज्यांना आता ज्या महिलांना त्यांचं शिक्षण पूर्वी पूर्ण करता आलं नाही, त्या लग्न झाल्यानंतर किंवा काही वर्षानंतर मुलं मोठी झाल्यावर जर त्यांना शिकायची इच्छा झाली तर त्या शिकू शकतात. असे कॉलेजेस आम्ही इथे बाळासाहेब म्हात्रे कॉलेज म्हणून आहे आणि पुष्पलता वुमन्स कॉलेज म्हणून आहे. हे सायन्स कॉलेज आणि वुमन्स कॉलेज इथे आहेत, खूप चांगल्या दर्जाचे आहेत. भारत कॉलेज जे आहे, आदर्श विद्यामंदिर कॉलेज आहे, सगळे कॉलेजेस खूप चांगले आहेत आणि मुलं त्याच्यामध्ये चांगला हे करतायत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही MPSC UPSC study सेंटरसुद्धा खोललेलं आहे.
अरे वा, छान.
हां, आणि आत्ता 200 मुलं रोज तिथे अभ्यास करतात आणि ते बदलापूरमध्येच, माझ्या प्रभागामध्येच असं आहे.
अच्छा, बदलापूरमध्येच आहे. बरं.
म्हणजे आम्हाला आधी सुरुवात आम्ही अशी केलेली की चला ज्या मुलांना शाळेत घरी चांगलं वातावरण मिळत नाही अशा मुलांना आम्ही ती जागा अवेलेबल करून दिली की तुम्ही या इथे अभ्यास करा, 10वी 12वी असो किंवा शाळकरी मुलांसाठी असो. पण आमचं विजन होतं MPSC UPSC study centre, जे आम्ही नाव जे दिलेलं आहे स्वामी विवेकानंद अभ्यासिका.
तर त्याच्यामध्ये आमची इच्छा होती, पण ती इच्छा आमची एवढ्या लवकर पूर्ण होईल असं वाटलं नव्हतं. खूप असे विद्यार्थी आहेत की जे या स्पर्धा परीक्षांसाठी उतरत आहेत आणि तिथे बसून सकाळी जे 6:30ला येतात ते रात्री 10 वाजेपर्यंत डबा वगैरे घेऊन येतात आपलं व्यवस्थित. म्हणजे खरंच ज्यांना कळकळीने अभ्यास करायचा आहे ते तिथे येतात. तिथे त्यांना आम्ही पुस्तकं अवेलेबल करून दिलेली आहेत. कधीकधी आम्ही मार्गदर्शन शिबिर त्यांना ठेवतो आणि त्या क्षेत्रातले नावाजलेले प्रोफेसर्स आम्हाला स्वतःहून वेळ देतात की घोरपडे साहेब, आम्ही तुम्हाला आज आमचं हे लेक्चर ह्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही अरेंज करा, आणि संडेला ते लेक्चर्स असतात. म्हणजे प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आम्ही रोजगार शिबिर आता घेतच असतो. आता टाटा स्ट्राईव्ह कंपनीतर्फे आम्ही आत्ताच 19 सप्टेंबरला आपले कार्यसम्राट आमदार साहेब आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रोजगार मेळावा ठेवला होता. एकच कंपनी होती आमची, 100% जॉब ऑपॉर्च्युनिटी देणारी कंपनी होती.
हो, टाटा म्हणलं तर
प्लेस हां, आम्ही नियोजन इतक्या चांगल्या प्रकारे केलेलं की जे दिवस दिवसभर रोजगार मेळावे चालतात त्याच्याऐवजी 2 ते 3 तासात रोजगार मेळावा संपेल. येणारे मुलांचे सगळ्यांचे फॉर्म्स कलेक्ट केले, त्यांना सगळ्यांना कॉन्टॅक्ट्स नंतर चालू केले, पण त्या दिवशी त्यांचा वेळ फुकट घालून दिला नाही आम्ही, जे आले त्यांचा, आणि त्यांच्या त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही त्यांना तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळवून दिली. ते सांगायचा उद्देश असो की आम्ही प्रत्येक वेळेस प्रयत्न आणि इतर आम्ही जॉब ऑपॉर्च्युनिटीज आमच्या ऑफिसमधून कंटिन्यू चालूच असतात. कुठे वेकन्सीज आहेत समोरचे आम्हाला इन्फॉर्म करतात, आम्ही आमच्याकडे बायोडेटा मागवून ठेवतो, त्या मुलांना आम्ही इन्फॉर्म करतो, मुलींना इन्फॉर्म करतो आणि मग त्या तिथे जाऊन इंटरव्ह्यू देऊन पुढे जॉब त्यांचा चालू होतो.
नक्कीच. आता आपण येऊया, तुम्ही भारतीय जनता पार्टी, आता भारतीय जनता पार्टीच असं का निवडलं किंवा का वाटते भारतीय जनता पार्टी? आणि तुम्ही उमेदवार आहात आणि उमेदवार असल्यामुळे तुम्हाला काय भारतीय जनता पार्टी अशी वेगळी आहे की आणखीन काय पक्षामध्ये तुमची काय ऑफर होती किंवा तुम्हाला काय वाटत होतं का, भारतीय जनता पार्टीच का निवडली?
भारतीय जनता पार्टी म्हणजे RSSवाले, RSSचे विचार खूप वेगळे आहेत, जे सगळ्यात महत्त्वाचं देशाला महत्त्व देतात, पक्षाला महत्त्व देतात. म्हणजे आमचं ब्रीदवाक्यच आहे, प्रथम देश, द्वितीय पक्ष, तृतीय अहम, असं. म्हणजेच नंतर स्वतःला, म्हणजे स्वतःचा स्वार्थ न बघता देशातील लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी ही अशी एक पक्ष आहे की जो व्यक्तीला महत्त्व देतो, विकासाला महत्त्व देतो. आज आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, जे काम करण्याला जास्त महत्त्व देतात. आज तुम्हाला माहितीच आहेत या वयात पण ते किती काम करतात.
काम करतात.
त्याच्यानंतर आले आपले देशाचे राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. हे सुद्धा एक हुशार व्यक्तिमत्व. आज प्रत्येक क्षेत्रातील लोकांसाठी काम कसं करायचं हे त्यांना माहिती आहे. आणि आम्ही काम करताना हे नाही बघत की समोरचा व्यक्ती आपल्या पक्षाचा आहे की दुसऱ्या पक्षाचा आहे. लोकांची कामं होणं महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आले आपले कार्यसम्राट आमदार साहेब, जे स्वतःसुद्धा कधी जाती धर्मभेद काही पाळत नाही. समोरच्याचं काम आहे ह्याचं काम करणं. पैसा कमवणं खूप सोपं आहे हो, पण माणसं कमवणं खूप कठीण आहे.
खूप कठीण आहे.
आणि आम्ही भाजपची माणसं माणसं कमवतो. आज तुम्ही इथे, मी आज प्रचार रॅलीमध्ये आहे, तुम्ही बघितलंच असेल किती महिला माझ्याबरोबर आहेत. ह्या काय मी त्यांना काय खरेदी केलेलं नाही आहे, त्यांना माझ्याबद्दल आपुलकी आहे. आमचं काम ते इतके दिवस बघत आलेले आहेत. त्यांना एक विश्वास आहे मनामध्ये की भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे जो महिलांना सन्मान देतो, महिलांच्या सुरक्षेची काळजी घेतो आणि रिस्पेक्टफुली छोट्याच्या छोट्या कार्यकर्त्याला तो वागणूक मिळते. असं नाही की मी नगरसेविका आहे तर मी ह्यांना का विचारू किंवा मी त्यांना का विचारू. माझं एक मान्य आहे साहेब, जर कार्यकर्ता आहे तर नेता आहे, जर कार्यकर्तेच नसतील तर नेता तरी कसा बनेल, असं आहे.
खरी गोष्ट आहे.
आज आम्ही नेते जे मंडळी जे आहोत ते कार्यकर्त्यांमुळेच आहोत, कारण का त्यांचं पाठबळ, त्यांचा पाठिंबा असेल ते आमच्यासाठी काम करतात. आम्ही 5 वर्ष काम करतो, पण जेव्हा आम्हाला खरी गरज असते तेव्हा ते आमच्यासाठी एका आवाजात उभे असतात सगळेजण. आज मी एका माणसाला निरोप दिला आहे, आज 100 ते 150 बायका माझ्यासाठी उभ्या आहेत तिथे. असे म्हणजे सांगायचं. आणि हे फक्त तुलसी विहारपुरतंच आहे, बाहेरच्या तर अजून म्हणजे उद्या मी प्रचारसभेला 1000 महिलांचं टार्गेट आहे माझं, ज्यांना मला इथून वेस्टवरून ईस्टला घेऊन जायचं आहे त्या प्रचारसभेत, त्यात पण काटछाटे म्हणून 1000 असे. पण म्हणजे आपलं काम लोकं बघतात, म्हणजे एक विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा. म्हणजे आता आमच्या प्रभागामध्ये पण आम्ही जी कामं केलेली आहेत, आपल्याला काम करायला निधी उपलब्ध होतोय, तर त्या निधीचा योग्य वापर कसा व्हावा ह्याचं विजन आमच्याकडे आहे. आणि त्याच्यामुळे शांत, संयमी आणि सुसंस्कृत अशी आमची वागणूक आहे. आम्ही कुठेही उगाच काहीही बडबड करत नाही, कोणालाही शिवीगाळ किंवा करत नाही, किंवा म्हणजे उगाचच्या उगाच कोणाशी वाद घालत बसत नाही.
वाद घालत नाही अर्थ.
आम्ही कोणी आम्हाला डिवचलं तरी आम्ही आमचं उत्तर आमच्या कामातून देतो.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. तर आपण बदलापूर नगर परिषद म्हटलं तर टॅक्स पेयर बदलापूरमधले आहेत, त्यांनी त्यांचा जो पैसा आहे त्याचा पैसा विचार करतात की ते बाबा आम्ही देतोय पुढे, त्याचं कितपत कामं होत आहेत आणि भविष्यामध्ये काय आहे बदलापूर, तुमच्या विजननुसार भविष्यामधलं बदलापूर तुम्ही काय पाहता आणि म्हणून काय पाहिलं पाहिजे, आणि जो विश्वासाने लोक टॅक्स पे करतात त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील का?
नक्कीच, नक्कीच. हाच आमचं सगळ्यात महत्त्वाचं हेच विजन आहे की जो सर्वसामान्य जनता जी बदलापूरची टॅक्स भरते, घरपट्टी, तो टॅक्सचा वापर त्यांच्या विकासासाठीच किंवा या शहराच्या विकासासाठीच व्हावा, हे सगळ्यात मोठं आमचं प्राधान्य आहे. कारण की आम्ही आत्तापर्यंत बघत आलेलो, राजेंद्र घोरपडे सर जेव्हा स्वतः नगराध्यक्ष होते तेव्हा त्यांनी जी कामं केली, त्यांनी जी लोकोपयोगी कामं केली, त्याच्यानंतर आजपर्यंत नगरपालिकेमध्ये लूटमारच माजली होती. आज म्हणजे दुःख होतं कधीकधी की लोकं असे कसे वागू शकतात की हा पैसा आपला स्वतःचा नाही आहे, तो स्वतःसाठी ते कसे काय वापरू शकतात. आज लोकांना एक उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. आज बदलापूरमध्ये आपल्याला स्टेशन परिसर खूप अस्वच्छ आहे, जे नगरपालिकेचं प्रशासनाचं काम आहे.
अच्छा, बरं.
हां, कारण काय जे महत्त्वाचे रस्ते असतात ते प्रभागामध्ये नसतात, ते प्रभागाच्या बाहेर असतात. म्हणून मुख्य रस्त्यांची साफसफाई असो, तिथलं ट्रॅफिकचं कंट्रोल असो, हे प्रशासनाचं काम असतं. त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं. कारण काय मागील 5 वर्ष सत्ता म्हणजे कोणी उमेदवारच नव्हते, म्हणजे नगरसेवकच नाही, बॉडीच नव्हती. त्याच्यामुळे प्रशासनाच्या हातात सगळं होतं आणि प्रशासनाचा अंधाधुंदी कारभार चालू होता. त्याच्यामुळे काय विचारलं तरी आणि त्या त्या प्रशासनावर वचक एका ठराविक व्यक्तीची असल्याकारणाने बऱ्याच काही विचित्र गोष्टी घडत होत्या. म्हणजे त्या गोष्टी त्याच्यामुळे आमचा हा जो प्रभाग आहे हा नदीच्या काठावर वसलेला निसर्गरम्य प्रभाग आहे. आमचं पुराचा विषय सोडला सर, तर आमच्या प्रभागाला नाव ठेवण्यासाठी एवढूसं पण जागा नाही आहे. इतका सुंदर प्रभाग आम्ही बनवलेला आहे. पण नालेसफाई असो, नदी स्वच्छता असो, ह्या गोष्टी जे ठेकेदार उचलतात ते ठेकेदार आज आमच्या विरोधी पक्षात आहेत आणि ते ठेकेदार अशा प्रकारे काम करतात की काम न करता बिलं काढतात आणि हे करतात. मग ते खूप चुकीचं आहे आणि लोकांना दिसतंय ते. आपण जाब विचारायला प्रशासनाला आपण जाब विचारणार, कारण काय बॉडी नाही आहे, आपण प्रशासनालाच हा जाब विचारणार. नाही मॅडम, होतं आहे काम, व्यवस्थित होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही करून घेतो, अशी उत्तरं मिळतात. पण हे चुकीचं आहे. आपण लोकांना आज लोकांना आम्हाला उत्तर द्यायचं आहे. आज आमच्या प्रभागात जर व्यवस्थित काम झालं नाही, लोकं आम्हालाच विचारणार आहे तुम्ही काय करताय. प्रत्येक वेळेस आम्हाला ह्या गोष्टीसाठी भांडावं लागतं. त्याच्यामुळे असं आहे. आणि ह्या बदलापूरमध्ये एक आरोग्याच्या निमित्त बाबतीत म्हटलं तर आपल्याकडे छानसं असं हॉस्पिटल नाही आहे. आहेत ते प्रायव्हेट आहेत, सर्वसामान्यांना परवडण्यासारखे नाही आहेत. त्याच्यामुळे जे आमचे छोटे रुग्णालय आहेत, दुबे हॉस्पिटल असो किंवा ग्रामीण रुग्णालय, जे ग्रामीण रुग्णालय आपल्या नगरपालिकेच्या हद्दीत नाही आहेत, तरी पण त्या दोन्ही हॉस्पिटल्सचा दर्जा वाढवणं हे माझं प्रथम प्राधान्य असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त शिरगाव येथे शासकीय रुग्णालय आपलं 200 कॉटचं मंजूर झालेलं आहे. पुढेच पुढील इलेक्शननंतर आपली ती कामं सगळी प्रोसेसला चालू होतील. म्हणजे पुढील 5 वर्षात एक छानसं आपलं रुग्णालय आपल्याला मिळणार आहे, हक्काचं रुग्णालय. जसं आपण इथून डायरेक्ट KMला जातो, KMसारखं हॉस्पिटल आपल्या बदलापूरमध्ये होणार आहे की लोक सर्वसामान्यांना परवडणारं हॉस्पिटल आपल्या बदलापूरमध्ये हवं आहे.
हो.
त्याच्या व्यतिरिक्त थोडासा वीज पुरवठा, आता आपली लोकसंख्या झाली आहे 5 लाखाच्या वर बदलापूरची आणि 2.5 लाख लोकसंख्येचा पाणी पुरवठा सेवा आणि वीज पुरवठा सेवा ही 2.5 लाख वस्तीला जेवढी पुरेशी आहे तेवढीच आत्तापर्यंत आहे. त्याच्यामध्ये भर पडण्यासाठी आम्ही टाटा कंपनीकडून वीज मागितली आहे. कात्रप येथे त्याचं टॉवरचं कामसुद्धा चालू होणार आहे. आता आचारसंहिता लागली म्हणून, नाहीतर आम्ही त्याचं भूमिपूजन करून काम सुरू पण होणार होतं. इलेक्शननंतर ते होईल. म्हणजे ती वीज आपल्या बदलापूरला आली की आपला बदलापूरचा जो वीज पुरवठा सारखा सारखा खंडित होतो तो पूर्णपणे बंद होईल. जलकुंभ मोठे मोठे उभारले आहेत. आता जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री नव्हते, त्याच्या आधी जेव्हा होते तेव्हा आपण एक पाणी पुरवठ्याच्या संदर्भात त्यांच्याकडे एक फाईल दिली होती की इथे पाणी पुरवठा कशाप्रकारे वाढायला पाहिजे. तर ती फाईल देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री नसताना ती फाईल तशीच पडून राहिली त्यांच्याकडे. आणि आता जेव्हा परत देवेंद्र फडणवीस साहेब इथे मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदा बदलापूरमध्ये आलेले, आपल्या नदीवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा केला, त्याचं अनावरण करण्यासाठी ते आले होते. तेव्हा त्यांच्याकडे आम्ही शब्द टाकला, तेव्हा त्यांनी ती फाईल मागून घेतली आणि प्रोसेस चालू केली. म्हणजे आता भविष्यात आपल्या बदलापूरला पाण्याचाही प्रश्न राहणार नाही. मोठे मोठे जलकुंभ आम्ही उभे करायसाठी तिथे काम चालू आहे. ते जलकुंभांचं काही भागात जे जलकुंभ तयार झाले आहेत त्यांचं टेस्टिंगचं काम चालू आहे. ते पूर्ण झाल्यावर एक 3 ते 4 महिन्यामध्ये ते पाणी चालू होईल विभागाला आणि मग पाणी प्रश्नही पूर्णपणे मिटून जाईल.
महिलांचा पहिला प्रश्न असतो पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे, महिलांना काही नको असतं, फक्त पाणी पाहिजे बस.
पहिले पाणी पाहिजे.
तो प्रश्नसुद्धा. पण आत्तापर्यंत आम्ही जेवढे जेवढे प्रश्न होते ते सगळे मार्गी लावत आलेलो आहे. आणि भविष्यात लोकवस्ती वाढत, बदलापूर विकास आराखडा मंजूर झाला, इतके मोठे मोठे टॉवर बदलापूरमध्ये झाले. आज बाहेरून लोक शांत बदलापूर, स्वच्छ बदलापूर, असं सुरक्षित बदलापूर असं समजून आपल्या बदलापूरला येत आहेत.
हो.
तर आमचं परम कर्तव्य आहे की आम्ही त्यांना ह्या सुविधा देणं. आणि आत्तापर्यंत आम्ही काम व्यवस्थित करत आलेलो आहोत. त्या कामाच्या जोरावरच आम्ही हे निवडणूक लढवण्यासाठी उभे आहेत. महिला बचत गटाच्या महिलांसाठी एक हक्काची जागा अवेलेबल व्हावी म्हणून बेलवली येथे एक 5 माळ्याचं मॉल आम्ही बांधणार आहोत.
म्हणजे एक हक्काची जागा बचत गटाच्या महिलांना स्टॉल्स लावण्यासाठी होऊन जाईल, जेणेकरून त्यांना कुठे इथे तिथे धावायला लागणार नाही किंवा कुठे भाडं जास्त भरावं लागणार नाही स्टॉल्स अरेंज करण्यासाठी. म्हणजे असे विविध प्रकारचे आम्ही उपक्रम हाती घेतलेले आहेत. नदी संवर्धन आहे, जेणेकरून नदीची खोली वाढवणार, म्हणजे एक्स्ट्रा पाणी येतं नदीमध्ये पुराच्या वेळेस, ते पाणी नदीतच राहील, जेणेकरून ते लोकांच्या घरापर्यंत पोचणार नाही. नालेसफाई व्यवस्थित, नालेसफाई करून नाल्यांची खोली वाढवणार आहे. म्हणजे जर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष ह्या खुर्चीत बसला तर ही कामं व्यवस्थित होतील. कारण काय, केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, आमदार साहेब आपले आहेत, निधी आपल्याला पूर्णपणे उपलब्ध होतो आहे काम करण्यासाठी. पण नगराध्यक्ष नसला की डिसिजन घ्यायला खूप त्रास होतो. फक्त नगरसेवक असून चालत नाही, नगराध्यक्षाची साथ असली की काम आम्ही डबल इंजिननी काम करू, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तेच आव्हान करा तुम्ही.
येस. तर नागरिकांनो, मी आज तुम्हाला आजच्या दिवशी एवढंच आवाहन करेन की येत्या 2 डिसेंबरला ज्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार गट आणि RPI Athawale गट ह्या तिघांच्या युतीतून जे कॅन्डिडेट्स नगरसेवक पदाचे आहेत आणि नगराध्यक्षपदाची कॅन्डिडेट मी स्वतः रुचिता राजेंद्र घोरपडे, आम्हाला जास्तीत जास्त मतदान करा, जास्तीत जास्त युतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्या, विजयी करा आणि मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून विजयी करा, जेणेकरून आपल्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल आणि खऱ्या अर्थाने विकासाचं काम चालू होईल, एवढीच आपली अपेक्षा आहे. आपला जो पैसा आहे तो आपल्याच विकासासाठी वापरायचा आहे, हीच आमची अपेक्षा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान कमळफूल चिन्ह आणि घड्याळ चिन्ह या निशाणीवर करा आणि आम्हाला विजयी करा, एवढंच आपल्याला आज आवाहन करते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद ताई, तुम्ही दिलेल्याबद्दल धन्यवाद.